हळदी कुकू टाकणार आहे बाई.
हळदी कुंकू टाका. श्री क्षेत्र कुळधरण ते श्री क्षेत्र राक्षसवाडी श्री संत बाळू मामांचं आगमन. वा, साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा. आज धालवडी राक्षसवाडी एक गोड असा पर्वकाळ, आषाढी वारीचा पर पर्वकाळ आणि अशा गोड पर्वकाळात बाळूमामाचं आगमन, एक विराजमान बाळूमामा झालेले आहेत.
शेपडापती येत आहे ना ते देव इथून पुढं.
वा, आदरणीय दादासाहेबजी सुपेकर यांच्या निवासस्थानी बाळूमामाचं आगमन.
ते ते लय लांब दिसतंय अजून, तिच्याच आहे पुढं.
वा, जंगी स्वागत बाळूमामाचं विराजमान होणार आहेत अवघ्या काही क्षणातच. बाळ संतश्रेष्ठ बाळूमामा.
लय लांब आहे तिकडं.
वा वा वा, <laughs> आनंद.
किती वाजता देव आहे?
वा, बऱ्यासारखा बागमा पवरा आदमापूरचा बाळ.
आमच्या शाळेत
हा,
न्यू इंग्लिश स्कूल पिंपळवाडी.
वा वा, हा.